सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आज मुंबई महानगरपालिकेचे एम ईस्ट एम वेस्टचे उपायुक्त श्रीयुत डी एम सी क्षीरसागर साहेब यांच्याकडे आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मोर्चा घेऊन आलो होतो. हा मोर्चा सन्माननीय चर्मोद्योग कामगार सेना आणि आमचे उपविभाग अध्यक्ष सतीश वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय नवीन आचार्य यांच्या नेतृत्वाखाली आज आजचा काढण्यात आला होता. विषय अतिशय गंभीर विषय होता की एम ईस्ट ह्या विभागामध्ये जे अनधिकृत मोबाईल टॉवर्स उभारले गेलेले आहेत आणि त्या ह्याच्यावर दोन हजार अठरापासून आमचे सतीश वैद्य आवाज उठवत आहेत, परंतु त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नव्हती. आज आम्ही डी एम सीना भेटून सद्य परिस्थिती कथित केलेली आहे. डी एम सीने अनधिकृत मोबाईल टॉवर्स आहेत याची कबुली दिलेली आहे. त्यांच्याकडे जी माहिती आहे ती कमी टॉवरची आहे. आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की हे टॉवर तुमच्याकडे माहिती असलेल्यापेक्षा जास्त अनधिकृत टॉवर आहेत. परत दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे टॉवर ज्या इमारतीवर बसवलेले आहेत त्या इमारती नसून ती एक साधी एक झोपडीवर ground plus two ground plus तीन अशा पद्धतीचं बांधकाम करून हे जे टॉवर बसवलेले आहेत, ह्या टॉवरचं जर उद्या खाली आले, कारण त्याच्याकडे आर्किटेक्टचं सर्टिफिकेट नाही, काय नाही, स्ट्रक्चरल ऑडिटचं सर्टिफिकेट नाही, हे जर उद्या कोसळले तर शिवाजीनगर, गोवंडी, मानखुर्द या ठिकाणी अतिशय दाटीवाटीची वस्ती आहे. हे जर कोसळले तर फार मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होईल, ही आम्ही कल्पना डी एम सीना दिलेली आहे. त्यानंतर आर एम सी प्लांट, अनधिकृत R M C plant M ईस्टमध्ये आहे, त्याच्याविषयी चर्चा केली. आर एम सी प्लांटच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की वॉर्ड ऑफिसरांना मी इन्स्ट्रक्शन देतो, त्यांच्याशी जाऊन तुम्ही डिटेलमध्ये चौकशी करा, त्यांनी नाही कारवाई केली तर मी कारवाई करेन.
भाऊ, आश्वासन काय दिला मोबाईल टावर बद्दल?
आश्वासन त्यांनी अभिनंदन केलं, उपायुक्तांनी अभिनंदन केलं, कारण प्रश्न कसा आहे की हा प्रश्न कोर्टापर्यंत गेला होता. कोर्टाने प्रिन्सिपल सेक्रेटरीला विचारणा केली होती महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या आणि डेटा मागितला होता.
तो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सतीश वैद्य यांनी जो पाठपुरावा केला होता, जी माहिती दिली होती तीच माहिती प्रिन्सिपल सेक्रेटरींनी कोर्टात प्रोड्यूस केली आणि त्याच्यानंतर त्या कोर्टाने आदेश दिलेले आहेत की मोबाईल टावरवर कारवाई करा. आणि ही का कारवाई करताना केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे झाली आणि केवळ मनसेच्या पाठपुराव्यामुळे अख्ख्या मुंबईत व्हायला पाहिजे, परंतु हे एम वीस वॉर्डमध्येच होतं आहे. त्याबद्दल त्यांनी मनसेचं आणि सतीश वैद्यचं अभिनंदन केलं.
अ, काय सांगाल, आश्वासन ते दिलेले कारवाईचं चेंडू कोर्टाच्या याच्यामध्ये आहे, कारवाई नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच कारवाई करतील अशी पूर्ण खात्री आहे. नाही केली तर शेवटी मनसेचा पर्याय आमच्याकडे उपलब्ध आहेच. त्या मनसेच्या आंदोलनाच्या तर तऱ्हेने आम्ही आंदोलन घेऊ.
नाही नाही बाईट घेऊ ना आंदोलन. मी विचारतो प्रश्न. एक एक मिनिट. अ, कशा प्रकारचं आजचं आंदोलन होतं आणि कोण कोण नेते उपस्थित होते आणि काय अ, कोणाची भेट घेतली आपण?
आम्ही डी एम सी क्षीरसागर साहेबांची भेट घेतली. माझा संगती आमचे नेते राजाभाऊ चौगुले, नवीन आचार्य, सचिन ससाने, आम्ही असे सर्व शिष्टमंडळ जाऊन डी एम सीला भेटलो.
काय विषय होता?
विषय आमचा होता mobile tower, illegal mobile tower आहेत पूर्ण एम पूर्वमध्ये कमी कमी पाचशे ते साडेपाचशे आहेत आणि डी एम सीकडे ती अर्धीच माहिती होती, ती आम्ही पूर्ण त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला कारवाईचं आश्वासन दिलेलं आहे.